अवय शांताबाई, जरा उचल ना हात झप झप, काय बसल्या बसल्या निंदून राहिली तू? बापा आता बसेल थोडीच आहे, चालूच आहे ना, आलो तेव्हापासून कर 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 आणि कंबर दुखा लागली म्हणून बसले माया थोडीशी. ती छायाबाई पाय ना कुठं किती पुढे गेली तर, आणि तुमच्याच काय कमरा दुखा लागल्या का? हा ती पुढे गेली, पण तिची पाहत आणि आमची पात पाहा ना मग, तिच्या पातात आणि आमच्या पातात किती फरक येतं. हो एक तास दिलं पोरीले, दोन तास घेते आणि चिंग पळ पुढं पळती. हो हातात शेंडा आणि बुडूक खाली, काय पुढे जाणार नाही ती. म्हणजे ती पोरगी पण निंदून राहिली काय? हो शाळेत जायचा रोग येते म्हणून आणती इकडे निंदायले. अरे पण त्या पोरीला निंदता तरी येते का? लेकरन बकर चालले आपले घेऊन काही पण. ओ दादा माझ्यापेक्षा चांगलं निंदते ती, आणि पा सगळ्याच्या पुढं पाहते तिची पण. अरे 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 कोणाची पाहते ही? अरे अर्ध तंत मागाचे बाबा बाबा बाबा, काय वाटोळ करता का मायावाला तुम्ही? या पोरीच तास असेल ते. ए छायाबाई बंद कर बर त्या पोरीले, तिला नाही का घेऊ देऊ तास संगीस, तुला घ्यायचे असतील तर घे. तीनशे साडेतीनशे रुपये रोज देऊ द्यावं लागतो ना, का वाटोळ करता का शेतकऱ्याचं? ओ काका मग तास नाही ते, ते त्या शांताबाईचं तास आहे. आणि त्या शांताबाईला सांगा, आणि ते शांताबाईच निंदत नाही बरोबर, मी लय चांगली निंदते. कवय शांताबाई, अहो तोच तास आहे नाही, पाय ना जरा व्यवस्थित निंदून घे ना ते. अरे असं ठेवू नका रे मागं तर आम्हाला डबल डबल निंदावं लागतंय मग. आणि आमचे का फुकटचे पैसे आहेत का? साडेतीनशे रुपये रोज द्यावं लागून राहिला ना, साडेतीनशे रुपये. हाव घेते मी, तुम्ही पाणी आणा बरं पहिले प्यायले, कवाच्या ताना लागल्या बापा, अजून पाणी नाही काय नाही. हाव पाच पाच मिनिटाले ताना लागतात तुम्हाला, आणि आमचा काही विचार करता का नाही? साडेतीनशे रुपये रोज देऊन द्यावं लागून राहिला ना, आणि तरी तुमचं मन समाधान नाही. यानं पाचशे दिला, त्यानं चारशे दिला, त्यानं साडेचारशे दिला, चालूच राहतंय. हाव दिलाच ना मग लोकांना साडेचारशे रुपये रोज. त्या सदाच्या वावरात साडेचारशे रुपयाचं निंदलं बायानं दिवसभरात. हा तो देईल, त्याचं बंडाळ येलं तसंच असेल ना मग, मग चारशे काय पाचशे पण देईल ना. इथं काय खुरपत खुरपत चालायचं तुम्हाला, तर ते जीवार येऊन राहिलं. जीवार कशाचं बापा, कामच करून राहिलं ना, काय गोट्या थोड्याच खेळून राहिलो आम्ही. हाव दिसून राहिलं ना मले, तुम गोट्या खेळून राहिल्या का निंदून राहिल्या तर, पण जरा कन कन घ्या ना हात उचलून. बापा तुमच्या वावरात यायला पुरतच नाही बरं, किती काम करा आणि किती जोऱ्यानं निंदा, पण भुन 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 चालूच या माणसाची. अहो शांताबाई तुले सांगायला पुरत नाही, पण काय करावं नाही इलाज आहे ना म्हणून सांगावं लागतंय.
साऱ्या गावात आहे दी बाई ये तू, पण रोजदार भेटून नाही राहिले म्हणून सांगावं लागतंय. मग सांगू नका ना बापा, मी काय तुमच्या रोजदारी माथं थोडीच राहिले. लय काम आहेत गावात. कोणाची गोबी काढणं चालू आहे, कोणाची शापू काढणं चालू आहे, कोणाचा सांबार आहे, कोणाचं नींदन आहे. काय तुमचंच वावर काय नवलाच आहे का? ओ काका मै पात पा बरं, पा मी किती चांगलं निंदून राहिले, नाही तर म्हणसाल पुन्हा मग याच पोरीच्या तासात तण राहिलं म्हणून. हा नींद बापा, आता कसं का नींद आता आडला नारायण धरी गाढवाचे पाय. म्हणजे महापुरील का निंदता येत नाही काय? अ काय नुसती मजुरीची भरपाई आहे. तू ये साडेतीनशे आणि तिचे दीडशे, पाचशे रुपये घेऊन चालले ना तू. आणि पाचशे रुपयाचा निंदा लागली का संध्याकाळ? हा संध्याकाळ संध्याकाळ नाही बरं बापा, नऊ वाजता येले आम्ही आणि एक वाजता सुट्टी होईल. हा एक वाजता म्हणजे असं कामच किती घंटे करता तुम्ही? अरे नऊ वाजता आले की एक घंटा भर तर तुम्ही जेवायलाच बसता आणि दहा वाजता पातावर लागता. आणि दहा वाजता पातावर लागल्या तर एक एक वाजे लोक म्हणलं तर फक्त तीन चार घंटे काम व्हावं लागलं ना मायावाला. आणि चार घंट्यात किती नींदन होते? नाही बापा आता येळच ती आहे. आणि पाच वाजे लोक निंदायचं असन तर पाचशे रुपये रोज लागन. हा पाचशे रुपये रोज? अरे बापू, आता का चांबडे सोलून घेता का काय शेतकऱ्याचं तुम्ही? म्हणजे तुम्हाला काम गोड लागतात आणि रोजदारी द्यायचं का जीवावर येते? अरे रोजदारी द्यायचं कुठं नाही म्हणतो मी, पण अशी चारशे आणि पाचशे रुपये रोजदारी अशी नाही पाहिली बुवा मजुरी आपल्या बाप जन्मी पण आपण. अ काका आता असाच रोज चालू आहे चौकडं, सगळे जण देऊन राहिले. बापा इतकल्या रोजदाऱ्या द्यायच्या म्हणल्यावर हातावर काही उरतच का नाही कानू शेवटी आमच्या. ओ बापा द्या वाटलं तर द्या संध्याकाळी, नाही तर मग चाललो आम्ही उद्या दुसऱ्याच्या वावरात. बरं बापा आता काय कराव नाही इलाज आहे. असं करा पाचशे रुपये तर पाचशे रुपये, पण संध्याकाळी पाच वाजे लोक निंदा बापा, तेव्हा काहीतरी निंदन होईल. नाही तर असं एक वाजता जर घरी जायचं म्हणलं तर काहीच निंदन होत नाही काय नाही, नुसते फुकटचे पैसे द्यावे लागतील. मग काका मला किती रोजदारी देसाल? अरे बापा तुले पण दोनशे रुपये देतो नींद. हा दोनशे रुपये नाही अडीचशे रुपये लागतील. आम्हाला पाचशे रुपये म्हणल्यावर ती एक तास घेऊन निघते ना, आणि आम्ही दोन तास घेऊन निघतो. तिले तिले पण अडीचशे रुपये रोज लागन. बरं बरं बाबा अडीचशे घ्या, पण निंदा काम करा चांगलं. बर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आमचा व्हिडिओ ते अवश्य सांगा आणि आमच्या चॅनलले लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.